नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. महाडमधील पत्रकार व समस्त महाडकरांतर्फे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना श्रद्धांजली. महाड शहर व तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित पत्रकारांनी Ajit Pawar यांच्या कार्यशैलीबाबत आपले मनोगत व्यक्त केले. पत्रकारांशी असलेले त्यांचे संवाद, वेळेचे काटेकोर पालन आणि सडेतोड भूमिका ही त्यांची ओळख असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. वेळेचे भान आणि शिस्त पाळणे हीच खरी श्रद्धांजली असल्याचे मत अनेक पत्रकारांनी मांडले. यावेळी तहसीलदार महेश शितोळे, महाड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश तडवी, तालुका पोलीस ठाण्याचे अनिल जाधव यांच्यासह पोलीस कर्मचारी, महानगरपालिकेचे उपनगराध्यक्ष संदीप जाधव, शिवसेनेचे विकास गोगावले, महाडमधील पत्रकार व महिला पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फक्त आपल्या महाड पत्रकारांच्या वतीने.
महापत्रकार, पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, तहसीलदार, सगळे पोलीस अधिकारी.
महाडमधील तमाम पत्रकारांच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला युवासेना कोर कमिटीचे सदस्य विकास शेठ गोगावले आलेले आहेत, ते या ठिकाणी शोक व्यक्त करतील.
मी आदरणीय दादांना सर्वप्रथम आमच्या पूर्ण गोगावले परिवाराच्या वतीने तसंच मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या वतीने, शिवसेना संघटनेच्या वतीने मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि संपूर्ण महाड पत्रकारांच्या वतीने आज दादांना श्रद्धांजली वाहायचा कार्यक्रम आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी आयोजित केला आहे. सर्व पक्षीय लोकांना या ठिकाणी आपण बोलवलं, सर्व विविध क्षेत्रातील प्रशासकीय लोकांना या ठिकाणी बोलवलं, परंतु दादांची एक आठवण मी आवर्जून या ठिकाणी आपल्याला सांगेल की अजितदादांसारखा पुन्हा उपमुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये होणे नाही. गेले 6 वेळा दादा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी काम करत होते आणि अर्थ खात्याचं एक चांगलं प्रभावी खातं त्यांच्याकडे या ठिकाणी होतं आणि असं दादाने जाण्याने आज महाराष्ट्राचं खूप मोठं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. दादाच्या जाण्याने आज संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी दुःखमय झालेला आहे आणि अजितदादांना पुन्हा आमच्या पूर्ण गोगावले परिवाराच्या वतीने आणि तुम्ही सर्व पत्रकारांच्या वतीने मी दादांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो.